नमस्कार, आज चार मार्च संध्याकाळचे सात वाजलेत. आज आपण बघूया की उद्या पाच मार्च रोजी सकाळी थंडी कशी राहील. थंडीत देखील वाढ होणार आहे, उन्हाचा चटका देखील वाढणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला जर आपण बघितलं तर बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये काहीसं ढगाळलेलं वातावरण आहे. आणि आज रात्रीचा पावसाचा अंदाज बघितला आपण तर गडचिरोलीमध्ये काहीशी ढगांची निर्मिती आहे. यामधून हलका पाऊस किंवा हलके थेंब होण्याचा अंदाज आहे. त्यासोबतच तेलंगणाच्या उत्तर विभागामध्ये एक हलकासा गडगडाटी ढग आहे. हा काहीसा उत्तरेकडे सरकून चंद्रपूरच्या दक्षिण विभागामध्ये हलका पाऊस देण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त राज्यामध्ये कसल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज नाही. उद्या सकाळची थंडी भागण्यापूर्वी आज सकाळी थंडी कशी राहिली बघूया. तापमान जे आहे तर जवळपास साताऱ्यापर्यंत खाली गेलेलं आहे. सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या संपूर्ण ठिकाणी जे तापमान आहे अहमदनगरपर्यंत खाली गेलेलं आहे. जवळपास या ठिकाणी बारा ते चौदाच्या दरम्यान तापमान राहिलेलं आहे. आणि अपवादात्मक नाशिक, नंदुरबार, त्यासोबत अहमदनगर आणि पुण्यामध्ये जे तापमान आहे तर जवळपास दहा ते बाराच्या दरम्यान नोंदवलं गेलेलं आहे. म्हणजे चांगल्यापैकी थंडी आज सकाळी जाणवलेली असेल. त्यापाठोपाठ चौदा ते सोळा जालना, बीड, पश्चिमेकडील विदर्भामध्ये देखील चौदा ते सोळा, तर बाकी राहिलेल्या विभागामध्ये सोळा ते अठरा, अठरा ते वीसच्या दरम्यान राहिलेला आहे. उद्या सकाळची जर आपण थंडी बघितली तर उद्या सकाळी अजून थंडीमध्ये वाढ होणार आहे. तर कोल्हापूरपर्यंत तापमान जे आहे तर खाली जाण्याची शक्यता आहे. सांगलीपर्यंत सोलापूर, बीड, जालना, बुलढाणा, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरपर्यंत अकरा ते तेराच्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. खास करून नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, अहमदनगर, साताऱ्यापर्यंत तापमान खाली जाईल, कारण साताऱ्यामध्ये देखील दहा अंश सेल्सिअसची निच्चांकी राज्यातील नोंद आहे. सगळ्यात कमी तापमान नोंदवलं गेलेलं आहे. तर या संपूर्ण ठिकाणी जे तापमान आहे तर जवळपास अकरा ते तेराच्या दरम्यान, तर काही ठिकाणी दहा अंश सेल्सिअस देखील या पश्चिमेकडील विभागामध्ये नोंदवलं जाऊ शकतं. या पाठोपाठ या ठिकाणी थंडी असल्यामुळं दक्षिण मराठवाड्याकडे देखील काहीशी ग्रामीण भागामध्ये थंड वारे जातील. त्यामुळे ग्रामीण ठिकाणी ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्म अनुकूल होईल त्या ठिकाणी देखील तापमान जवळपास चौदा ते पंधरा अंश सेल्सिअस, तर तुरळक ठिकाणी तेरा अंश सेल्सिअस देखील नोंद होण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये देखील काहीसं तापमान एक दोन अंशनं कमी होण्याचा अंदाज आहे. खास करून पश्चिमेकडील विदर्भ विदर्भामध्ये या ठिकाणी देखील पंधरा अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा साडेचौदापर्यंत राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर अगोदर बघूया आपण पावसासंदर्भाची माहिती. तर पावसाचा जो अंदाज आहे तर विदर्भामध्ये जवळपास सहा ते सात तारखेला नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सहा आणि सात तारखेला पावसाचा अंदाज आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे की मध्य प्रदेश ते विदर्भ आणि तेलंगणा अशा प्रकारचे एक कमी दाबाचा पट्टा तयार होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामधून या ठिकाणी ढगां बाष्पाचा पुरवठा होईल. गडगडाटी पाऊस होण्याचा जास्तीत जास्त अंदाज आहे, परंतु गडगडाटी जरी नाही झाला तर विना गडगडाचा या ठिकाणी मध्यम ते जोरदार पूर्वेकडील विभागामध्ये अंदाज आहे. पश्चिमेकडे ढगाळ वातावरण आहे, पावसाची जास्त शक्यता नाही. या ठिकाणी जर काही जर बदल असेल तर नक्कीच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. आता आपण बघूया तापमान वाढी संदर्भात दिवसाच्या.
तर तीन मार्चची जर आपण परिस्थिती बघितली तर दक्षिणेकडे आणि विदर्भामध्ये खास करून तापमानात वाढ आहे, ज्यामध्ये जवळपास चौतीस ते छत्तीसपर्यंत तापमान वाढ झालेली आहे. उत्तरेकडे जे आहे तर जवळपास बत्तीस ते चौतीसच्या दरम्यान, पालघरच्या आसपास तीस ते बत्तीसच्या दरम्यान. आणि आता ही स्थिती लवकरच बदलणार आहे, कारण की हे जे तापमान आहे तर उत्तरेकडे वाढत वाढत जाणार आहे. त्याचं अजून एक महत्त्वाचं कारण असं आहे की हिंद महासागराच्या दक्षिणेकडील विभागामध्ये एक स्ट्रॉंग सिस्टम तयार होत आहे आणि त्यामुळे जे भारताकडचे वारे आहेत तर ते काहीसे वारे जवळपास हिंद महासागरामध्ये खेचण्याचा अंदाज आहे आणि त्यामुळे वाळवंटी प्रदेशातील या ठिकाणचे जे अफगाणिस्तान, इराण, इराककडून जे वारे येतात तर ते गरम वारे काहीसे गुजरात, राजस्थान मार्गे महाराष्ट्राकडे येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र या संपूर्ण ठिकाणी तापमानामध्ये वाढ होईल आणि खास करून या ठिकाणी उष्णतेच्या झळा लागण्याची शक्यता आहे. दुपारी साडे अकरा बाराच्या नंतर आपल्याला ऊन तर वाढेलच, परंतु त्या उन्हाच्या ज्या तीव्र झळा असतात त्या देखील जाणवण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या ठिकाणी आपल्या पिकाचं देखील योग्य नियोजन करणं गरजेचं आहे, कारण की उन्हासोबत झळा वाढल्यामुळं या ठिकाणी आपल्या पिकाला त्याचा फटका बसत असतो. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन बटन दाबा, जेणेकरून आपल्याला पुढील मान्सून संदर्भातची योग्य अशी माहिती मिळेल. त्यासोबत मान्सूनच्या तारखा देखील आपण अठरा एप्रिलला देणार आहोत, ते देखील तुम्हाला बघायला मिळेल. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.